आठव्या वेतन आयोगाच्या ताज्या घडामोडींमुळे देशभरातील लाखो केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारक यांचं लक्ष पुन्हा एकदा याच विषयाकडे वळले आहे. गेल्या काही दिवसात केंद्र सरकारच्या पातळीवर वेतन रचनेशी संबंधित अनेक हालचाली झाल्याची माहिती सतत समोर येत आहे. वेतन आयोगाच्या तयारीसंदर्भात अर्थ मंत्रालय, वित्त विभाग आणि कार्मिक विभाग यांच्यातील अंदाजे चर्चांमुळे कर्मचारी संघटनांमध्ये नवीन अपेक्षा वाढल्या आहेत. जरी सरकारने अद्याप अधिकृत घोषणा केलेली नसली, तरी मागील आयोगांच्या पॅटर्ननुसार प्राथमिक तयारी महिन्यांपूर्वीच सुरू केली जाते आणि त्यानंतर योग्य वेळी घोषणा होत असते. त्यामुळे 2025 हे वर्ष आठव्या वेतन आयोगाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे ठरू शकते. वाढत्या महागाईमुळे कर्मचाऱ्यांवर होणारा भार कमी करण्यासाठी सरकार फिटमेंट फॅक्टरमध्ये मोठा बदल करण्याचा विचार करत असल्याची चर्चा जोर धरू लागली आहे. सध्या लागू असलेला सातव्या वेतन आयोगाचा fitment factor 2.57 आहे, परंतु कर्मचारी संघटनांनी 3.68 ते 3.75 या दरम्यानची मागणी करताना महागाई, जीवनमान वाढ आणि खर्चातील सातत्याने वाढ यांचा तपशीलवार उल्लेख केला आहे. मात्र ताज्या कॅल्क्युलेशन्सनुसार आणि अर्थमंत्रालयातील सूत्रांच्या माहितीनुसार 2.86 हा fitment factor हा सर्वात संतुलित पर्याय म्हणून समोर आला आहे. हा आकडा सरकारवर अतिरिक्त आर्थिक भार टाकत नाही आणि त्याचवेळी कर्मचारी वर्गाला अपेक्षित असलेली पगारवाढ देखील देण्यास सक्षम आहे. जर हा fitment factor लागू झाला, तर 25,500 बेसिक पगार असलेल्या कर्मचाऱ्याचा मूलभूत वेतन जवळपास 73,000 ते 75,000 या श्रेणीत पोहोचू शकतो. त्यामुळे एकंदरीत पगारवाढ 60% ते 95% दरम्यान होण्याची शक्यता पाहायला मिळते. काही माध्यमांमध्ये गेल्या काही दिवसात 100% पगारवाढ निश्चित असल्याचे दावे करण्यात आले आहेत. मात्र शासनाने किंवा अधिकृत विभागांनी अद्याप अशा स्वरूपाची कोणतीही पुष्टी केलेली नाही. प्रत्यक्षात वाढ 100% नसली तरी DA merging, basic पगाराच्या वाढीची रचना आणि पे मेट्रिक्समधील बदल यामुळे वास्तविक वाढ मोठ्या प्रमाणात होऊ शकते. महागाई भत्ता सतत वाढत असल्यामुळे पुढील काही तिमाहींमध्ये DA 50 टक्क्यांच्या पुढे जाण्याची शक्यता खूपच जास्त आहे. DA 50 टक्क्यांपेक्षा जास्त झाल्यानंतर सरकारकडे DA merge करण्याचा पर्याय निर्माण होतो आणि इतिहास पाहिल्यास हेच सध्या आयोग सुरू होण्याची मुख्य वेळ असते. पेन्शनर्सच्या दृष्टीने बघितल्यास आठव्या वेतन आयोगात पेन्शनमध्ये होणारी वाढ अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. पेन्शन कॅल्क्युलेशन्समध्ये सुधारणा करण्याचा विचार करण्यात येत असून DA मर्जिंगनंतर मूलभूत पेन्शन वाढण्याची शक्यता नक्कीच जास्त आहे. तज्ज्ञांच्या अंदाजानुसार पेन्शनमध्ये किमान 30% ते 55% वाढ होऊ शकते, जी निवृत्त कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबांसाठी मोठा दिलासा ठरेल.
पगाराचे बँड, वेतन श्रेणी आणि हायरार्की स्ट्रक्चर अधिक स्पष्ट करण्यासाठी पे मेट्रिक्समध्ये मोठा बदल करण्याची तयारी सुरू आहे. आठव्या वेतन आयोगात पे मेट्रिक्समध्ये नवीन जंप लेव्हल समाविष्ट करण्याचा विचार केला जात आहे, ज्यामुळे प्रमोशन आणि वार्षिक वाढ या दोन्ही प्रक्रिया अधिक पारदर्शक आणि स्थिर होतील. महागाई वाढ, जीडीपी ग्रोथ आणि आर्थिक शिस्त या तीनही मुद्द्यांचा विस्तृत अभ्यास करूनच नवीन वेतन संरचना अंतिम केली जाणार आहे. कर्मचारी संघटनांनी सरकारकडे फिटमेंट फॅक्टर वाढ, किमान वेतन 42,000पर्यंत नेणे, पेन्शनमधील डिस्पॅरिटी दूर करणे आणि आठवा वेतन आयोग 2026 पूर्वी घोषित करणे अशा अनेक मागण्या ठामपणे मांडल्या आहेत. गेल्या काही महिन्यात झालेल्या आंदोलने, निवेदने आणि चर्चांमुळे या मागण्यांचा सरकारवर ठोस दबाव निर्माण झाला आहे. त्याचबरोबर केंद्र सरकारही कर्मचारी कल्याणाच्या दृष्टीने सकारात्मक भूमिका घेत असल्याचे वातावरण दिसते. सर्वात मोठा प्रश्न म्हणजे अंतिम घोषणा कधी होणार? तर ताज्या माहितीनुसार 2025च्या मध्यापर्यंत सरकार आठव्या वेतन आयोगाबाबत अधिकृत घोषणा करू शकते. नवीन आयोग 2026 पासून लागू होण्याची शक्यता जास्त आहे, कारण सातवा वेतन आयोग 2016 पासून लागू झाला होता आणि त्यानुसार पुढील आयोगाचा कालावधी 2026 मानला जातो. त्यामुळे 2025मध्ये घेतलेला निर्णय हा पुढील पगारवाढीसाठी निर्णायक ठरेल. शेवटी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी ही सर्व अपडेट अत्यंत महत्त्वाची आहे, कारण वाढत्या महागाईमुळे पगारवाढ ही केवळ अपेक्षा नसून गरज बनली आहे. आठव्या वेतन आयोगाशी संबंधित सर्व माहिती अधिकृत घोषणा होईपर्यंत बदलत राहू शकते, त्यामुळे आपण ताज्या घडामोडींवर सतत लक्ष ठेवणे आवश्यक आहे. सरकारकडून सकारात्मक संकेत मिळत आहेत आणि वेतन संरचनेत मोठा बदल घडण्याची शक्यता प्रबळ आहे. पुढील काही महिन्यात होणाऱ्या घडामोडींवर संपूर्ण देशातील कर्मचारी वर्ग लक्ष ठेवून आहे आणि आम्हीही तुम्हाला प्रत्येक नवीन अपडेट सर्वात आधी पोहोचवणार आहोत.